Solapur जिल्ह्यातील अनेक गावात अलीकडील काही दिवसात बिबट्या, तरस आदी हिंस्र प्राण्यांनी शिरकाव केल्याच्या घटना समोर येत आहेत. शेजारच्या धाराशिव जिल्ह्यात वाघ आल्याची घटना घडली आहे. अशातच सांगोला विधानसभा मतदारसंघातील पळशी गावात बिबट्या आढळला आहे. या घटनेने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. ही माहिती समजताच सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तातडीने उपाययोजना करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एक कॉल केला आणि अख्खं गाव अलर्ट झालं. त्याचं झालं असं, भाळवणी जिल्हा परिषद गटातील पळशी गावात बिबट्या आढळला आहे. पळशी येथील झांबरे मळ्याजवळ असलेल्या एका लहान जंगलात तेथील शेतकऱ्यांना बिबट्या दिसला आहे. बिबट्या हा हिंस्र प्राणी जनावरे आणि माणसांवर हल्ला करत असल्याने लोकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती. या घटनेची माहिती मिळताच आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तातडीने सूत्रे फिरवली. वन विभागाने पोलिसांना योग्य त्या सूचना केल्या. आमदार बाबासाहेब देशमुख हे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या फोनद्वारे पळशी आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना कॉल केला. बिबट्याला घाबरून न जाता सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या, रात्री अपरात्री काही अडचण आल्यास मला स्वतः तसेच वन विभाग आणि पोलिसांना संपर्क साधावा, असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलं. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी त्या भागातील लोकांच्या सोयीसाठी स्वतःच्या मोबाईल नंबरसह वन विभाग आणि पोलिसांचे नंबर ग्रामस्थांना दिले आहेत. पळशी व आजूबाजूच्या गावातील नागरिकांना त्यांनी अलर्ट राहण्याची सूचना केली आहे. वन्य प्राण्यांपासून सुरक्षित राहण्यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे कॉल करणारे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे पहिलेच लोकप्रतिनिधी असावेत, अशी चर्चा तालुक्यात आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या फोन कॉलमुळे प्रशासकीय यंत्रणा अलर्ट झालीच, शिवाय त्या भागातील लोकांनाही धीर मिळाला आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी फोन कॉलवरून नेमकं काय आवाहन केलं ते पाहूया.
नमस्कार, मी डॉक्टर बाबासाहेब देशमुख, सांगोला मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी बोलत आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार पळशी गावात झांबरे मळ्याच्या तिथं जंगल आहे. त्या जंगलाच्या आसपास आज दिवसभरात बिबट्या आढळलेला आहे. तरी आसपासच्या गावातील पंढरपूर तालुका आणि सांगोला तालुक्यातल्या सर्व नागरिकांनी सावध राहावं, सुरक्षित राहावं आणि तुम्हाला रात्री अपरात्री काही अडचण आल्यास डॉक्टर बाबासाहेब देशमुखला पोलीस स्टेशनला आणि फॉरेस्ट अधिकाऱ्यांना संपर्क करावा.
नमस्कार.
धन्यवाद. मी डॉक्टर बाबासाहेब देशमुख, सांगोला मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी बोलत आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार पळशी गावात झांबरे मळ्याच्या तिथं जंगल आहे. त्या जंगलाच्या आसपास आज दिवसभरात बिबट्या आढळलेला आहे. तरी आसपासच्या गावातील पंढरपूर तालुका आणि सांगोला तालुक्यातल्या सर्व नागरिकांनी सावध राहावं, सुरक्षित राहावं आणि तुम्हाला रात्री अपरात्री काही अडचण आल्यास डॉक्टर बाबासाहेब देशमुखला पोलीस स्टेशनला आणि फॉरेस्ट अधिकाऱ्यांना संपर्क करावा. धन्यवाद.